नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मी झोपेत असताना पोलिसांनी सह्या घेतल्या. मराठा आंदोलक जरांगे पाटलांचा अतिशय गंभीर आरोप. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मोठ्या संख्येने मराठा समाज मुंबईच्या दिशेने कूच करत आहे. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत मनोज जरांगे पाटील यांची मराठा आरक्षण पदयात्रा नवी मुंबईत दाखल झाली. सध्या जरांगे पाटील हे नवी मुंबईतील वाशी येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इमारतीत आहे. या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त जरांगे पाटील यांच्या हस्ते ध्वजावंदन करण्यात आलं. दरम्यान मुंबईत दाखल होण्यापूर्वी आझाद मैदानावरून पोलीस प्रशासन आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात वाद पेटला असून याच दरम्यान आंदोलक जरांगे पाटील यांनी अतिशय खळबळजनक आणि धक्कादायक आरोप केल्यानं संपूर्ण राज्यभरामध्ये खळबळ उडाली आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना जरांगे पाटील म्हणाले, मी लोणावळ्यात असताना पोलिसांनी काहीतरी कागदावर माझ्या सह्या घेतल्या आणि कोर्टाचा आदेश असल्याचं सांगितलं. खरं तर मी झोपेत होतो तेव्हाच पोलिसांनी या सह्या घेतल्या. आपण कोर्टाचा सन्मान करतो, यामुळे मी त्या इंग्रजी कागदावर लगेच सही केली, परंतु तो कागद आझाद मैदानासंदर्भात होता. आझाद मैदानाची परवानगी नाकारल्याचा तो कागद होता, त्यामुळे माझी फसवणूक करून पोलिसांनी या सह्या घेतल्या. सरकार आमचं हे आंदोलन दाबण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु याचा जर दुरुपयोग केला तर गाठ माझ्याची आहे, असा इशारा जरांगे पाटलांनी राज्य सरकारला दिला आहे. दरम्यान आझाद मैदानात आंदोलनाला परवानगी नाकारत खारघरच्या सेंट्रल पार्क मैदानावर आंदोलन करावं हा मुंबई पोलिसांचा प्रस्ताव मनोज जरांगे पाटील यांनी धुडकावून लावला असून आझाद मैदानावरती कोणत्याही परिस्थितीमध्ये आंदोलन होणार असल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. दरम्यान आझाद मैदानावर आंदोलन करण्याच्या निर्णयावरती जरांगे पाटील ठाम आहेत. त्यामुळेच आता राज्य सरकारची धाकधूक वाढली असून सरकारने या संदर्भात हालचाली करण्यास सुरुवात केली आहे. यामध्येच महत्त्वाची बाब म्हणजे नुकतंच राज्य सरकारचं एक मोठं शिष्टमंडळ आज पुन्हा एकदा जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी वाशीमध्ये पोहोचला असून जरांगे पाटील आणि शिष्टमंडळ यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. मात्र या चर्चांती काय फैसला होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.